भैरव क्रांती सेनेचा विजय.
संस्थापक अध्यक्ष विजय जाधव साहेबांचे नेतृत्व गाजले. सातारा येथे घडलेल्या घटनेत सातारा SP साहेब, सातारा ग्रामीण पोलीस स्टेशनचे डॅशिंग अधिकारी पोलीस निरीक्षक तांबे साहेब आणि PSI Katkar साहेब यांनी अतिशय तत्परतेनं कामगिरी करून पीडित महिला कमल सुनील चौगुले हिचा शोध घेऊन कुटुंबाकडे सुखरूप सपूर्त केला. या प्रकरणात भैरव क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विजय जाधव साहेब यांनी पोलिसांकडे केलेल्या कायदेशीर मागण्यांची तात्काळ अंमलबजावणी करण्यात आली. सातारा ग्रामीण पोलिसांनी दाखवलेल्या तत्परतेचे भैरव क्रांती सेनेतर्फे मनपूर्वक अभिनंदन करण्यात आले. महिला सुखरूप घरी परतल्यानं कुटुंबात आनंदाचे वातावरण असून समाजात भैरव क्रांती सेनेचा विजय आणि न्यायाचा उत्सव साजरा झाला आहे. विजय जाधव साहेबांनी सातारा SP साहेब, सातारा पोलीस तसेच पोलीस निरीक्षक तांबे साहेब व PSI Katkar साहेब यांचे विशेष आभार मानले.
सातारा या भागामध्ये जी घडलेली घटना आहे, सुनील शंकर चौगुले यांच्या पत्नी सौ कमल सुनील चौगुले यांना 10/11/2025 रोजी रात्रीच्या 1च्या सुमारास मंगळवेढा सोलापूर या भागातनं, मोहोळ या भागातनं काय अज्ञात 12-14 इसम त्या ठिकाणी अचानक रात्री गाडी घेऊन आले व त्यांनी सुनील चौगुले यांच्या संदर्भातली जी काही चौकशी केली त्यामध्ये सुनील चौगुले योगायोगाने त्यांच्या कामाच्या निमित्ताने पुणे या ठिकाणी गेले होते. परंतु तिकडून ते येत असताना यामध्ये सुनील चौगुले यांच्या संदर्भामध्ये त्यांच्या पत्नीला असं धमकवण्यात आलं की जर सुनील चौगुले हा इथं नाही आला तर आम्ही तुम्हाला या ठिकाणावरनं घेऊन जाणार व आम्ही जे त्याला जे काही दिलेले पैसे आहेत हे पैसे तुमच्याकडून वसूल करणार, अशी भीती त्या महिलेला दिली. आणि रात्री जवळजवळ 1 वाजल्यापासून ते दुपारी 3 वाजेपर्यंत हे 12 ते 13 अनोळखी इसम जे गुन्हेगारी प्रवृत्तीचे दिसत होते त्या ठिकाणी ते सगळे बसून होते आणि त्या इसमांनी त्या ठिकाणी त्या महिलेला दुपार दुसऱ्या दिवशी 11/11/2025 रोजी दुपारच्या दरम्यान, दुपार का सकाळच्या दरम्यान त्या महिलेला तिच्या पतीची वाट न बघता, पतीची परमिशन न घेता त्या महिलेला त्या ठिकाणावरून गाडीत घालून मोहोळ या ठिकाणी नेली. त्यानंतर तिचा शोधाशोध तिच्या पतीने जेव्हा घेण्यास सुरुवात केली आणि संबंधित इस्माला त्याने फोन केला आणि कळवलं की माझ्या पत्नीला तुम्ही या ठिकाणावरून का घेऊन गेला आहात, त्यावेळेस त्यांच्या निदर्शनात असं आलं की तिला तिथून नेत असताना तिचं सगळं सामान, त्यांचं सगळं घर, त्या घरात जे काय असणाऱ्या सगळ्या वस्तू त्या सगळ्या तोडफोड करून गाडीमध्ये घालून या ठिकाणावरनं सगळ्या घेऊन गेलेल्या आहेत.
त्यामध्ये त्यांनी संबंधित त्या व्यक्तीला जो वीट भट्टी मालक ही काहीतरी मंडळी आहेत जे मोहोळ या भागातून येतात, ही मंडळी या जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या लोकांना अशाच पद्धतीने घेऊन जातात व त्या ठिकाणी डांबून ठेवतात. असा आत्ता जेव्हा आम्ही इथं सगळी चौकशी केली तेव्हा आमच्याही सगळं निदर्शनात यामध्ये आलेलं आहे. अतिशय भयानक प्रकार आहे. या गोपाळ समाजाच्या डोंबारी गोपाळ समाजाची ही सर्व मंडळी आपल्या उपजीविकेच्या साधनासाठी 12ही महिने भटकंती करत असतात, आपल्या पोटाचं खळगं भरण्यासाठी वेगवेगळं मिळेल ते काम करत असतात आणि त्या माध्यमातून आपली उपजीविकता चालवत असतात. तर अशा संदर्भामध्ये त्या महिलेला या ठिकाणावरनं बेकायदेशीरपणे उचलून जे गेलेले नेलेले या संदर्भात सातारचे SP साहेब यांना सविस्तरपणे आम्ही झालेली घटना सगळी सविस्तरपणे कळवल्यानंतर आज या ठिकाणी होम DYSP साहेबांना त्यांनी भेटण्याच्या संदर्भामध्ये सूचना केली होती. आज आपले एक शिष्टमंडळ, भैरव क्रांती सेनेचं शिष्टमंडळ, यामध्ये महिला पुरुष ही सगळी मंडळी येऊन झालेल्या घटनेच्या संदर्भामध्ये तिचे पती सुनील शंकर चौगुले यांना घेऊन साहेबांना आज भेटलेली आणि त्यांच्यापाशी झालेला हा भटक्यामुक्तांचा अन्याय साहेबांच्या समोर या ठिकाणी मांडलेला आहे. ही जर प्रक्रिया आगामी काळात थांबली नाही आणि या महिलेला न्याय मिळाला नाही आणि या जिल्ह्यातनं जेवढी काय मंडळी बाहेर नेलेली ज्यांना डांबून ठेवण्याचा दाट संशय आता आम्हाला यामध्ये सगळा निर्माण झालेला आहे. या सगळ्या लोकांसंग चर्चा केल्यानंतर यांची जर सुटका झाली नाही तर आगामी काळामध्ये भैरव क्रांती सेना व भटक्या विमुक्त जाती जमातीच्या सर्व संघटना यामध्ये आक्रमक होणार आहेत. त्याच माध्यमातून आज सगळी या ठिकाणी जमा झालेली ही सगळी मंडळी आहेत. आज या सगळ्या मंडळींच्या या ठिकाणी अतिशय तीव्र भावना आहेत. यामध्ये विशेषतः महिलांच्या अतिशय तीव्र भावना आहेत की त्यांची महिला बेकायदेशीरपणे रातोरात तिला या ठिकाणी उचलून या जिल्ह्यातनं नेऊन दुसऱ्या जिल्ह्यात नेलेली, तिला तिथं डांबून ठेवलेलं. आता तिची या ठिकाणी प्रक्रिया चालू आहे. आम्ही आणतो, बोलतो, सांगतो. जेव्हा ही प्रकरण कायदेशीररित्या पुढे जाईल हे जेव्हा लक्षात आलं आरोपींच्या, त्यानंतर हे सगळे पळापळ सगळी चालू झालेली आणि या कुटुंबावर सुद्धा प्रेशर आणण्याचे सगळे प्रयत्न झालेले आहेत. आता सातारा SP साहेबांच्या सूचनेप्रमाणे आम्ही सातारा पोलीस स्टेशनकडं तिथले PI जे आहेत त्यांच्याकडे तत्काळ धाव घेतोय आणि या संबंधातली FIR दाखल करण्याच्या संदर्भातली आमची कायदेशीर प्रक्रिया यामध्ये करतोय.
धन्यवाद.
हे व्यथित झाले होते, क्रोधित झाले होते. या घटनेच्या संदर्भामध्ये गेल्या 2 दिवसापासून वेगवेगळ्या पद्धतीने सगळी मोहीम यामध्ये चालू होती. आज सातारा पोलिसांनी या संदर्भात सातारा ग्रामीणचे पोलीस निरीक्षक निलेश तांबेसाहेब यांनी इतक्या सुंदर पद्धतीने कायदा सुव्यवस्थेच्या संदर्भामधला कुठलाही प्रश्न निर्माण होणार नाही या प्रक्रियेप्रमाणे त्या महिलेला ताब्यात घेऊन संबंधित आरोपींना यामध्ये अटक केली.
व सातारा SP साहेबांनी सुद्धा यामध्ये अतिशय काळजीपूर्वक सर्व प्रक्रियेमध्ये लक्ष घातलं. आज ही सर्व प्रक्रिया भटक्या विमुक्त जाती जमातीच्या भैरव क्रांती सेनेच्या संदर्भामध्ये अतिशय आनंदाची व उत्सवाची आहे. भैरव क्रांती सेनेने आपल्या चालू केलेल्या या तीव्र आंदोलनाच्या संदर्भामध्ये आपला निषेध नोंदवत असताना जे समाजाचे मिळाले पाठबळ याच्या आधारे लोकशाही पद्धतीने व कायदेशीर पद्धतीने आपल्या कमल चौगुले या महिलेला न्याय यामध्ये मिळवून दिला आहे.